मकर संक्रांतीला तिळगुळासोबत महिला वर्गाला आकर्षण असतं ते त्याच्यासोबत येणाऱ्या हळदी कुंकू कार्यक्रमाचं. मग यंदा संक्रांतीचं हळदी कुंकू कधी कसं करावं आणि हे हळदी कुंकू कधीपर्यंत आयोजित केलं जाऊ शकतं, चला या संबंधित माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर संक्रांतीपासून rathasaptamiपर्यंत दरवर्षी सवाष्ण महिला हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करतात. काही घरात लग्नानंतर पहिली पाच वर्ष किमान हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हमखास आयोजित केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर त्या संबंधित अनेक व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळेलच. मात्र यंदा हळदी कुंकू कधीपर्यंत आयोजित केलं जाऊ शकतं तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. सर्वसाधारण पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवसापासून rathasaptamiपर्यंत आयोजित केला जातो. यंदा पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत आली आहे. हा दिवस सोमवार येतोय, तर rathasaptami ही सोळा फेब्रुवारी रोजी असेल. त्यामुळे यंदा पंधरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो असं सांगण्यात येते. लग्नानंतर पहिलंच हळदी कुंकू असेल तर सुनेसोबतच जावयाचं देखील खास गोड कौतुक करण्याची प्रथा आहे. या निमित्तानं काळे कपडे आणि हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा केला जातो. शिवाय मकर संक्रांतीला एकमेकींना हळदी कुंकू लावणं म्हणजे समोरच्या सुहासिनीच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाणं, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा अर्थ होतो. वाण म्हणजे भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. म्हणूनच या दिवसांत महिला एकमेकींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावतात, तिळगुळ, फुटाणे आणि गोडाचा पदार्थ देतात. सोबतच एखादी लहानशी भेटवस्तू देऊन आनंद वृद्धिंगत करतात. हळदी कुंकू समारंभ हा हिंदू धर्मातील विवाहित स्त्रियांद्वारे चालविला गेलेला एक विधी आहे. जेव्हा नवविवाहित वधू तिच्या नातेवाईकांच्या घरी जाते तेव्हा तिला हळदी कुंकू एक चांगला शगुन म्हणून दिलं जातं. शिवाय हळद ही स्वयंपाकाचा घटक असण्याव्यतिरिक्त हळदीमध्ये बरेचसे अनेक गुणधर्म आढळतात. त्यानंतर लाल रंगाचं कुंकू हा भारतीय संस्कृतीचा आदर दर्शवतो. यामध्ये एक महिला आपल्या घरी हळदी कुंकू समारंभ आयोजित करते आणि अन्य महिलांना बोलावते. हळदी कुंकू त्याच्यामध्ये विशिष्ट पूजा, सण या निमित्तानं महिलांना आमंत्रित करून त्यांना कपाळावर हळदी कुंकू लावलं जातं, पान सुपारी दिली जाते, अत्तर लावलं जातं, अंगावर गुलाब पाणी शिंपडलं जातं, काही प्रसंगी ओटीही भरली जाते. मग मकर संक्रांतीला जर हळदी कुंकवाचा समारंभ तुम्ही सुद्धा करणार असाल तर तुम्ही सुद्धा हळदी कुंकू समारंभ करण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टी सुद्धा समजून घेऊयात. आपल्या हळदी कुंकू सोहळ्याच्या दिवशी काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. मात्र यंदा काळ्या रंगाची साडी परिधान करू नये असं सांगण्यात येते.
कारण यंदा संक्रांती देवीनंच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शिवाय अनेकांच्या संस्कृतीत काळे वस्त्र घालण्याची परवानगी नसेल तर तेजस्वी आणि रंगीबिरंगी साडी किंवा वस्त्र नेसावी. विशेषतः सौभाग्य वाढवणाऱ्या रंगांचा समावेश त्यात करावा असं सांगितलं जातं. त्यात हिरवा, लाल, पिवळा, गुलाबी या रंगाचा हमखास वापर करावा. या व्यतिरिक्त हळदी कुंकू समारंभ सुरुवात करताना हळदी कुंकवाच्या दिवशी सर्वात आधी महिलांना हळदी कुंकू लावावं, मग तिळगुळ आणि तिळाचे लाडू द्यावेत. अनेकांकडे जर ओटी भरण्याची प्रथा असेल तर ब्लाऊज पीस, फुलं किंवा गजरा आणि फळं ओटीत द्यावेत. त्यानंतर भेटवस्तू द्याव्यात आणि नंतर खाण्यासाठी आणलेले पदार्थ द्यावेत. मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं नव्या वर्षात समारंभांना सुरुवात होते. शिवाय महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून rathasaptami पर्यंत महिना दीड महिन्याच्या कालावधीमध्ये घराघरात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं घरात आजूबाजूच्या नातेवाईकांमधील मित्रपरिवारातील महिलांना बोलावून त्यांना तिळगुळ आणि वाणाची एखादी वस्तू दिली जाते. आता हे हळदी कुंकवाचे कार्यक्रम घरगुती स्वरूपापासून अगदी मोठ्या स्तरावर महिलांना एकत्र बोलावून देखील केले जातात. त्या निमित्तानं संघटन व्हावे, एकोपा वाढावा आणि संस्कृतीचं संवर्धन व्हावं हा उदात्त हेतू तर आहेच. त्या निमित्तानं संस्कृतीची नव्यानं ओळखसुद्धा होते असं म्हणतात. मग यावर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीपर्यंत आयोजित केला जाऊ शकतो? तर आधी सांगितल्याप्रमाणेच यंदा पंधरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. केवळ धार्मिक रूढी जपायची म्हणून हे हळदी कुंकू नाही, तर त्या निमित्तानं आपल्यातील व्यवस्थापन कौशल्य, कलाकुसर दिसते. तसेच वैचारिक बौद्धिक देवाणघेवाण होते, म्हणून अनेक महिला हा सण साजरा करतात. तर या निमित्तानं महिला एकमेकींना भेटतात. उखाण्यांतून स्त्रियांची कल्पकता, कविवृत्ती जागृत होते आणि हा आनंद एकमेकींबरोबर वाटला जातो. शिवाय हलवा बनवताना ज्याप्रमाणे तीळ आणि गूळ एकत्र होऊन जातात, त्याचप्रमाणे दोन स्त्रियांनी एकरूप होऊन नेहमी राहावं हा संदेश या निमित्तानं दिला जातो. याचबरोबर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संस्कृतीचा वारसा देण्यासाठी हळदी कुंकू करावं असंही अनेक जण सांगतात. काहींना मात्र आपल्या सौभाग्याचा मान म्हणून हा सण करावासा वाटतो, तर जुन्या नव्या भेटीमुळे विचारांना उजाळा मिळतो म्हणूनही हळदी कुंकू केलं जातं. यापलीकडे चूल आणि मूल यातून स्त्रियांनी बाजूला येऊन एकत्र यावं, आपल्या मनातील विचार मांडून प्रत्येक पाऊल प्रगतीचं कसं ठरतंय याचा विचार एकत्र आल्यामुळेही होऊ शकतो, असे नवीन विचार या हळदी कुंकवानिमित्तानं समोर ठेवले जातात. शिवाय वर्षातून एकदा तरी बाहेर मुक्तपणे आनंदाने एकमेकींकडे जाता येतं, नव्या ओळखी होतात, म्हणून हळदी कुंकू हा कार्यक्रम अनेक जणी हौस म्हणूनही साजरा करतात. या निमित्तानं सर्वांना घरी बोलावून मनसोक्त गप्पा करतात. मोबाईलच्या जगात प्रत्यक्ष भेटीचा आनंद म्हणून हळदी कुंकू अनेकांना आवडतं.
एकमेकींच्या सुखदुःखाची देवाणघेवाण करण्याची आणि एकत्र येण्याची संधी म्हणूनही हा कार्यक्रम अनेकांना हवासा वाटतो. स्वागताच्या अनेक पद्धती इतरांकडे गेल्यामुळे कळतात. इतरांच्या पाहून चार गोष्टी शिकायला मिळतात. या निमित्तानं वाणाच्या रूपात थोडी तरी संस्कृतीची जपणूक झाल्याचा आनंद मिळतो, म्हणूनही हळदी कुंकू करतात. शिवाय आपल्या पूर्वजांनी अनेक सणांमागे काहीतरी उद्देश ठेवलाय. त्यातून भेटीगाठी होतात, प्रेमाची विचारांची देवाणघेवाण होते, चालीरीतींना उजाळा मिळतो. तर अशा प्रकारे यंदा मकर संक्रांतीला तिळगुळासोबतच हळदी कुंकवाचे कार्यक्रम तुम्ही सुद्धा नक्की आयोजित करू शकता. मात्र यंदा संक्रांतीचं हळदी कुंकू कधी करावं, कसं करावं आणि हे हळदी कुंकू कधीपर्यंत आयोजित केलं जाऊ शकतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे. तुम्ही मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू कशा पद्धतीने साजरं करता आणि ते कधी करणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच तुम्ही हळदी कुंकू कोणत्या उद्देशानं करता हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.